Hi, welcome back to Akshuu vlogs. कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर आज मी व्लॉग काढत आहे, कारण मला वेळच मिळत नव्हता. इथे जा, तिथे जा, याच्यातच चालू होतं सगळं, कारण रोजची सवय झालेली होती व्लॉगिंग करण्याची आणि मध्येच थांबवलं, मग गॅप पडून जातो. त्यामुळे आता मी कंटिन्यू करणार आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की मी एका job la लागलेली आहे. म्हणजे आमचं जे गाव आहे, गावामध्ये एक इंग्लिश मीडियम स्कूल आहे, तिथेच मी लागलेली आहे job la new new. तर ती गोष्ट मला तुम्हाला शेअर करायची होती. तुम्हाला मी दाखवते शाळा कशी आहे. लहान लहान मुलं आहेत, तुम्ही बघा पूर्णपणे ब्लॉग. ठीक आहे, कंटिन्यू करा. नाही, चिल्ड्रन्स डे आहे म्हणून स्कूलमध्ये सगळ्यांना कलरफुल ड्रेसेस घालून बोलवलेला आहे. आज नो युनिफॉर्म आणि सगळ्यांची मस्ती चालू आहे. तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघा. तुम्हाला सर्वात पहिले तर मी तुम्हाला माझा वर्ग दाखवते, क्लासरूम, जिथे मी स्टुडंट्सला शिकवते. आणि मला दिलेला आहे नर्सरीचा क्लास. तर बघूया. सध्या इथे कोणीच नाही आहे म्हणून मी हा व्हिडिओ काढते. जेव्हा इथे मुलं येतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेन माझे मुलं. छोटा रूम आहे आणि स्वीट अँड सिम्पल आहे, तुम्ही बघू शकता. ब्लॅकबोर्ड ही ह्या शाळेचा बोर्ड आहे, तुम्ही बघू शकता नाव. चला, इथे चालूच आहे ह्या लोकांचं. इथे अर्धे मस्ती करतायत. सगळ्यांनी आज कलरफुल ड्रेसेस घातलेले आहेत, त्यामुळे इथे वेगळ्या गेमची तयारी होते, तुम्ही बघू शकता. इथे एक गेम झालेला आहे. हे टीचर्स, टीचर हाय करा, हाय करा टीचर, करा करा करा. सगळेच हाय करायला लागले. बस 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 बस. तुम्ही बघू शकता ही शाळा. सध्या ही लहान शाळा आहे, छोटी आहे, पण काही दिवसातच ही खूप मोठी होणार आहे. हो हो हो, बस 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 बस. इथे सुद्धा आहे. इथे टीचर सगळ्यांच्या हातावरती स्माइली स्टार्स वगैरे काढतायत. हो, तर मी कुठे होती? इथे सध्या आता ही लहान शाळा आहे, पण काही दिवसातच मोठी होणार आहे आणि या शाळेचा बोर्ड वाढणार आहे असं बोलू शकतो. तुम्हाला मी तेव्हाही दाखवेन ही जेव्हा मोठी होईल तेव्हा. आता ही सध्या छोटी शाळा आहे, पण काय नाही. आणि खूप सगळे खूप मस्त आहेत आणि दिवस कसा जातो तेही कळत नाही. त्यामुळे मला वेळच भेटत नव्हता व्लॉगिंग वगैरे करायला, कारण घरी गेल्यानंतर वेगळे कामं असतात. त्यामुळे तुम्हाला मी बॅक साईडचा व्ह्यू दाखवते. सगळीकडे मोकळं आहे, तुम्ही बघू शकता.
इथे छोटंसं बनवलेलं आहे लहान मुलांसाठी. सध्या तर एवढं केलेलं आहे, पण तुम्ही बघा, ही जी जागा आहे ही खूप ओपन आहे आणि इथेच वेगळे रूम्स वगैरे बनणार आहेत, क्लासरूम्स, त्यामुळे. आणि ह्या मुलांची आता जरा खेळायची तयारी चालू आहे. <laughs> ह्या आमच्या मावशी, हाय करा, <laughs> म्हणजे ताई आहेत त्या. आणि हा ग्राउंड आहे, खूप मोठा ग्राउंड आहे हा. ह्या ग्राउंडवरती पण पुढे जाऊन खूप काम होणार आहे, त्यामुळे आता हे सिम्पल दिसतंय. आता इथे संगीत खुर्ची चालू होणार आहे. तुम्ही बघा, हे इथे असं केलेलं आहे यांनी. हे लोक एक्सायटेड आहेत खेळण्यासाठी. तिथे स्पीकर ऑन केलेला आहे, पण जर मी स्पीकर ऑन केला तर मग मला कॉपीराईट येऊन जाईल, त्यामुळे मी म्युझिक ऑफ करून ठेवणार आहे.
आत्ता सगळे गेम्स वगैरे खेळून झालेले आहे आणि त्यानंतर झालेली आहे रिसेस टाईम आणि इथे सगळे सोबत जेवण करायला बसतात, तुम्ही बघू शकतात. आम्हीसुद्धा त्यांच्यासोबतच बसतो आणि जेवण करण्याच्या आधी सर्व मुले समर्थांचे श्लोक बोलतात, त्यानंतर जेवण करायला सुरू करतात. तुम्ही बघू शकतात. त्यात आवाज जास्त होता, त्यामुळे ते मी बंद केला होता, पण ते खूप छान बोलत होते. तुम्हाला ते मी नेक्स्ट टाईम दाखवेन, ऐकवेन.
A few moments later.
आत्ता वाजलेला आहे 1 आणि मी घरी चाललेली आहे, म्हणजे आम्ही सगळे घरी चाललेलो आहोत. हा बोर्ड पडला, उचलतील ते उद्या. ऊन खूप वाढलंय, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी आमचा बोर्ड दाखवते, आमचा म्हणजे शाळेचा बोर्ड दाखवते. हा गेट आहे.
वेट, उन्हामुळे दिसत असेल की नाही माहीत नाही. हा गेट आहे. तुम्हाला हे दिसत असेल, हे पाण्याने भरलेलं एवढं. हे मला पण नाही माहिती याला काय बोलतात, पण इथे सगळ्या बायका इथे कपडे धुवायला येतात. बघितलंय मी, पूर्ण फुल भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आजूबाजूला पण तुम्ही बघू शकता कसं आहे ते. आता मी वेट करते, ते येतील. मी पुढे आली कारण मला व्हिडिओ काढायचा होता त्यामुळे. बघितलं असेल तुम्ही, इथे अजून काहीतरी आहे, बघू आपण. खड्डा आहे वाटतं, मला वाटलं विहीर आहे. असं लांबून बघितलं तर असं वाटतं विहीरच आहे, पण असं जवळून बघितलं तर हे असं घाणेरडं. <laughs> जाऊ द्या, चला तर आपण जाऊया घरी.
2 hours later.
तर मी आता घरी आलेली आहे. घरी येऊन मला झालं असेल एक दीड तास झालेला असेल आणि मी परत रेडी झालेली आहे. मला व्हिडिओज बनवायचे होते त्यामुळे. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.